अफजल खानला वरती बघायचं म्हटलं तर सूर्याची किरणं सहज डोळ्यात जातात पण महाराजांनी खाली बघायचं म्हटलं काय काय करतो अफजल खान महाराजांना स्पष्ट दिसतंय दुसरा लिंगन दिला आणि दगा केला अफजल खानला कट्टर बाहेर काढले महाराजांच्या पाठीवरती वर करायचा प्रयत्न केला दगा जाणवला महाराजांनी हातातली वागण्या का बाहेर काढली खूप असली पोटात अफजल खानाच्या आठ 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 पोटात केली अरे तोपर्यंत जेव्हा आपल्या दांडपट्ट्याला सहद बंडाचा दांडपट्टा खाली पाडला आणि इतिहास फुटला होते शिवाजी वाचलेश अफजल खान सह्याद्री सह्याद्रीमध्ये महाराजांच्या भेटीला आला अफजल खान आला त्यावेळे कुठल्या किल्ल्यावरती आहेत कुठल्या किल्ल्यावरती आहेत कुठल्या इतिहास वाचला ना तुम्ही कुठल्या किल्ल्यावरती एका सुरात म्हणजे आमच्याकडे सवय लागली की एक मेंढरू पुढे की त्याच्या पाठीमागे कळप कळक जातो नाही महाराज येऊ राजगडावरती का हो उर राजगडावरती काय करतात अफजल खान आला त्यावेळी महाराज आपल्या प्रिय पत्नी सईबाई साहेब हा शेवटचा श्वास मोजत संभाजी महाराजांच्या मातोश्री आणि महाराजांच्या प्रिय पत्नी सईबाई साहेब शेवटचा श्वास मोजत नाही अफजल खान नावाचं संकट आले एक पत्र घेऊन आला हेर महाराज तो अफजल खान आई जगदंब्याचं देऊळ उद्ध्वस्त केलं चाल महाराज काहीतरी करा आणि दुसऱ्या दिवशी साईबाई साहेबांचं निधन झालं महाराजांनी आपल्या बायकोला शेवटचं बघितलं महाराज कृष्णा नावाच्या घोडीवरती बसले आणि महाराज थेट प्रतापगडावरती गेले ताई नो या माणसानं स्वतःचा संसार नाही केला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा संसार नाही केला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याचा संसार केला म्हणून तुमचा आणि माझा संसार फुलला आहे याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत प्रतापगडावरती पत्र वाचलं अफजल खान म्हणतो जिंदा या मुद्दा बेगम साहेबांनी तुम्हाला पेश करायला सांगितले मग महाराजांनी लेखी पत्र नाही पाठवलं ये वाईच्या चौकात तुला प्रचंड संयम महाराजांनी पत्र पाठवलं महाराज म्हणतात अफजल खान साहेबा आम्हाला तुमची भीती वाटते कृपा करून तुम्ही आम्हाला भेटायला प्रतापगडावरती याल का हरभऱ्याच्या झाडावर चढवला त्याला ते म्हणला भेले म्हणला जायला लागते ना आला पण महाराजांनी इथं डाव टाकायला चालू केला सैन्य कमी आहे पण नाही रडत बसते का हा सैनिकच नाही कसं मारायचं मतदान नाही पडलं तरी एवढं नाही रडतच नाही बसले महाराज लढत बसले महाराजांनी जेवढं सैनिक होत दहा हजार सैनिक किल्ल्यावरती गोळा केले आणि हा चाळीस हजाराचा सेनासागर महाराजांच्या भेटला महाराजांनी युद्ध खेळायला चालू केलं युद्ध हे रनात खेळायचं नसतं तर युद्ध पहिल्यांदा शत्रूच्या मनात खेळायचं असते महाराजांनी त्या रयतेला शिकवलं अफजल खान जेव्हा यायला निघाला महाराजांनी अफजल खानाचा विष देऊन मारला का मारला मोहिमेमध्ये एखाद्या सदराचा हत्ती मरावा याचा अर्थ मोहीम निकामी व्हावी हो याचा संकेत दिला जातो मानसिक खच्चीकरण केलं अफजल खानाचं आणि महाराजांनी अफजल खानाला प्रतापगडावरती ज्यावेळी बोलवलं तेव्हा प्रतापगडावरती एकच ते रस्ता चालू ठेवला त्या रस्त्याचं नाव रणतोंडीचा घाट नावाच रण चाळीस हजाराचा सेनासागर त्या रणतोंडीच्या घाटात वरती गेला वीस हजार सैनिक रडून रडून तिथंच मेलं आणि वीस हजार सैनिकच किल्ल्यावरती गेलं महाराजांची पत्नी मरून फक्त पंधरा दिवस झालेत आणि महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले आज ते कदम आज ते कदम महाराज एक एक पायरी उतरून खाली आले महाराजांनी सोबत घेतला जीवा महाला का सोबत घेतलाय उत्कृष्ट दंडपट्टा चालवतो म्हणून सोबत घेतलाय राजांचा जीवा घेतलाय सोबत जिवा महाला महाराज खाली आले सोबत घेतलाय संभाजी कावजी का हा अफजल खानाच्या वजनाचा आहे म्हणून सोबत घेतलाय संभाजी कावजी आणि दुपारची बाराची वेळ निवडली का सूर्य बरोबर ते डोक्यावरती असतो डोक्यावरती का याचा अर्थ श्यामेना खाली मी वरते जर अफजल खानला वरती बघायचं म्हणलं तर सूर्याची किरण सहज डोळ्यात जातात पण महाराजांनी खाली बघायचं म्हणलं काय काय करतो अफजल खान महाराजांना स्पष्ट दिसतंय इतके बारीक प्लॅनिंग केले आणि आज ते कदम आज ते कदम महाराज श्यामेनाच्या आत आली अफजल खान उठून उभा राहिला आणि वकिलाला विचारलं क्यू रे शिवाजी शिवाजी सुनाथ शिवाजी आणि वकिलाने मांडव ये शिवाजी आणि भाऊ फैलावून उठावला आणि म्हणला ओ शिवाजी राजहेक जाओ आज ते कदम आज ते कदम महाराज अफजल खानाच्या जवळ गेले आम्हा मराठ्यांचा एक नियम आहे आम्ही चुकून कोणाच्या वाट्याला जात नाही आम्ही कधी कोणाशी दगा करत नाही आम्ही चुकूनही कुणाशी गद्दारी करत नाही आम्ही चुकूनही कोणाच्या पाठीत खंजीर खुपसत नाही पण आमच्याशी कोणी दगा केला तर त्याची कबर याच मातीत आम्ही खोदल्याशिवाय राहत नाही हा आमचा नियम <प्राण> आहे आणि तो नियम लागू झाला अफजल खाननं महाराजांना पहिलं अलिंगन दिलं पहिलं अलिंगन यशस्वी झालं आणि अफजल खानानं महाराजांना दुसरा लिंगन दिलं आणि दगा केला अफजल खाननं कट्टर बाहेर काढले महाराजांच्या पाठीवरती वर करायचा प्रयत्न केला दगा जाणवला महाराजांनी हातातली का बाहेर काढली खूप असली पोटात अफजल खानाच्या आठ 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 पोटात गेले अफजल खान वरटला या अल्ला आई जगदंब्याचा उदो उदो चाला अफजल खान मारिला तसा अब्दुल कला सरदार सैद बंडा आत आला सैद बांड्यानं आपला दांडपट्टा काढला आणि आपल्या दांडपट्ट्यानं राजांवरती वार करणार तो प्रेम राजांचा जीवा तो जिवा आत आला जीवाना आपला दांडपट्टा काढला आणि सैयद बंडाचा आपला दांडपट्टा चालवतोय तो प्रेम जीवना आपल्या दांडपट्ट्यानं सैद बंडाचा दांडपट्टा खाली पाडला आणि इतिहास पुटपुटला हो ते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी महाराज बाहेर आले महाराजांनी सैनिक मोजले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा संभाजी अब्दुल खानाचा मुंडक हातात घेऊन उभारलाय राजे म्हणलाय संभाजी नुसता दारस कसा केला हा म्हणला राज तुम्ही वागण्या क्या कुप असल्या बेन मरते की नाही कोणाच का राजे म्हणाले अरे संभाजी कुठलीच गोष्ट प्लॅनिंगच्या बाहेर जाऊन नाही करायची महाराजांनी इथल्या रहितेला शिकवलं आज आमची पुरं आत्महत्या करतात महाराजांच्या इतिहासातून काय घ्यायचो महाराजांना आपण काय म्हणतो निश्चयाचा महामेरू बहुतजनांशी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी श्रीमंत योगी हो बघा ना महाराजांचा तळ झाला तहात महाराजांनी तेवीस किल्ले बाल किल्ले उरले फक्त सोळा किल्ले आणि नऊ वर्षांनी महाराजांचा राज्याभिषेक झाला राज्याभिषेक नोंद आहे महाराजांकडे तीनशे पासष्ट किल्ल्यांचं साम्राज्य आज आमची जरा काय झाली की आत्महत्या करतात कोण काय म्हणलं घ्या कसरा कर आत्महत्या कोण सोडून गेली घे वाटली कर आत्महत्या आत्महत्या कर कार्यक्रम सुटल्यानंतर कर कासऱ्याचं पैसे मी देतो फक्त मरताना एकदा या बसलेला आईला बरं का मरताना एकदा तरी अभिमानानं स्वाभिमानानं मान वर करून बसले आपल्या बापाला वर का मग आत्महत्या कर आज आमच्या पोरांचं आयुष्य स्टेटस ठेवण्यात आले पोरानो स्टेटस ठेवत बसू नका पोरान आयुष्यात स्वतःच स्टेटस असं निर्माण करा की लोकांनी तुमचं स्टेटस स्टेटसला ठेवलं पाहिजे तीनशे ब्याण्णव वर्षापूर्वी हे हिंदुस्थानाच्या मातीमध्ये असा एक राजा होऊन गेला ज्याने स्वतःचं स्टेटस निर्माण केलं तीनशे ब्याण्णव वर्ष होऊन गेली आज इथली माणसं स्वतःच्या स्टेटसला त्या माणसाचं स्टेटस ठेवतात द नेम ऑफ छत्रपती शिवाजी महाराज